त्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी जे आहे ते स्वतःचे फोटो छापले आणि राजमुद्राचा गैरवापर केला. त्याची तक्रार सुद्धा भाजपने सुद्धा केली होती आणि तिथे काँग्रेस नेते विक्रम ठाकरेंनी सुद्धा केली होती. फसवणुकीचा गुन्हा दाखल करा अशी त्यांची मागणी. तुमची काय प्रतिक्रिया?
बरोबर आहे. भारतीय जनता पक्ष कोणी जर चुकीचं काम करत असेल तर त्याची तक्रार करते आणि म्हणून कालही मी आवाहन केलं की कोणाचे भलत्या भलत्या भलत्याचे लोकप्रतिनिधीचे फोटोची काही आवश्यकता नाही आहे. ऑफिशियल फॉर्म, सरकारी फॉर्म ऑफलाईनचे सरकारनं काढलेले आहे, त्याच्यावर राजमुद्रा आहे, मुख्यमंत्र्याचा फोटो आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्याचे फोटो आहे आणि ते अंगणवाडी सेविका भरून घेतात आहे आणि त्याची पावती देतात आहे. आणि तेच फॉर्म ऑनलाईन केल्यानंतर त्या ॲपमधून केल्यानंतर त्यांचा ओ टी पी त्यांच्या मोबाईलवर येतो, चार मिनिटाच्या आत टाकावं लागते. असे आता असे फॉर्म निर्माण केले कोणी अशा लोकप्रतिनिधींनी, काही दलालांनी, काही समाजसेवकांनी, आणि ते फॉर्म जर का त्या अंगणवाडी सेविकेकडे पोहोचले नाही, त्या महिलांना पैसे मिळाले नाही, तर त्याची जबाबदारी घेणार कोण? आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तक्रार केली, ती योग्य आहे. आणि म्हणून माझं सगळ्या माता भगिनींना आव्हान आहे की कोणाचेही सरकारी फॉर्मच्या शिवाय दुसरे फॉर्म भरू नका, कोणालाही पैसे देऊ नका, दलालापासून दूर राहा. कोणी नेता जर म्हणत असेल की बाबा मी हे मंजूर करून आणतो किंवा माझा फॉर्म भरला नाही तर रिजेक्ट होईल, तर तेही पण डोक्यातून काढून टाका. कारण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सगळ्या पात्र महिलांना, सगळ्या माता भगिनींना पंधराशे रुपये तुमच्या खात्यात दर दर महिन्याचे टाकायचे आहे आणि त्याच्यामध्ये कोणताही आमदार, खासदार, समाजसेवक, लोकप्रतिनिधी अडवू शकत नाही किंवा शिफारस करू शकत
गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी केलेली आहे. गुन्हा दाखल होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात?
नाही. निश्चितपणे कायद्याप्रमाणे जे होईल त्याच्याप्रमाणे करावं, कारण कायद्याचं राज्य आहे आणि त्याच्यासाठी मला प्रयत्न करायची गरज आहे असं मला वाटत.
सर, लाडकी बहीण योजना सुरू केली, लाडका भाऊ सुद्धा योजना केली, त्यावर काँग्रेसचे नेते यशवंत ठाकूर यांनी टीका केली. त्यांनी म्हटलं की युवकांची आणि महिलांची फसवणूक केली, पंधराशे रुपयांनी काही होत नाही आणि सहा हजारांनी काही होत नाही. तुमची काय प्रतिक्रिया?
खरं म्हणजे यशोमती ठाकूर यांनी थोडंसं मनात पाहायला पाहिजे की त्या जेव्हा महिला बाल कल्याण मंत्री होत्या तेव्हा पन्नास रुपये तरी दिले का महिलांना? हे तर हे तर कोट्यावधी महिलांना पंधराशे रुपये दर महिन्याला दिल्या जाणार आहे.
आणि यशोमती ठाकूरांनी स्वतः तर स्वतःला विचारायला पाहिजे की त्या महिला बालकल्याण मंत्री होत्या तेव्हा अंगणवाडी सेविकेचं काही वाढवलं नाही, आशाचं काही वाढवलं नाही, कोणत्या महिलेला मदत केली नाही आणि पंधराशे रुपये देतात आहे. म्हणजे यशोमती ठाकूरांच्या घरी सुद्धा काम करणारी, स्वयंपाक करणारी, भांडे घासणारी जी आमची माता भगिनी असेल तिलाही यशोमतीताई पंधराशे रुपये मिळणार आहे. तुम्ही किती पगार देता मला माहित नाही, पण तिलाही पंधराशे रुपये मिळणार आहे. त्याच्याही पोटात दुखतं तुमच्या. तुम्ही महिला बालकल्याण मंत्री असताना खडकू फेकून मारला नाही या, या माझ्या गरीब माता भगिनींना. आणि जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पंधराशे रुपये देत असेल तेव्हा तुम्हाला वाटतं की बा फक्त पंधराशेच का देता, जसं काही तुम्ही लुटूनच दिलं होतं तुम्ही जेव्हा महिला बालकल्याण मंत्री होते तेव्हा.
सर, वरुड
नाही, कोर कमिटीचे विषय आहे आणि कोर कमिटी मला माहित नाही की कोर कमिटीमध्ये काय घडलं, तुमच्याकडून मी ऐकतोय. तर कोर कमिटीचे विषय आहे, त्यावर सामान्य कार्यकर्त्यांनी काही बोलावं असं मला वाटत
लोकसभा
नाही. कोल्हापूरमध्ये जिथे छत्रपती शिवाजी महाराज त्या यांनी त्या विशाळ गडाला पावित्र्य करून दिलं, त्या ठिकाणी एक दर्गा असेल, दर्ग्याबद्दल ऑर्डर असेल सर कोर्टाची, ठीक आहे, पण त्याच्या बाजूला एकशे अठ्ठावन्न अतिक्रमण होते. हिंदूचे होते, मुस्लिमचे होते, दारूच्या पार्ट्या चालत होत्या, हिंसा केल्या जात होती, मटण खाल्लं जात होतं, तिथे बकरे कापल्या जात होते. हे कुठपर्यंत मान्य आहे? आणि त्याच्यामुळं ते एकशे अठ्ठावन्नच्या एकशे अठ्ठावन्न अतिक्रमण सफाचट करणं आवश्यक आहे. तसंही ती फॉरेस्टच्या अंतर्गत येणारी जमीन आहे, तिथे कोणतंही अतिक्रमण चालू शकत नाही आणि गडाचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. आणि त्यासाठी कोणी जर आंदोलन करत असेल, कोर्ट त्याची ऑर्डर देत असेल अतिक्रमण पाडण्याची, तर निश्चितपणे माझं समर्थन आहे. आणि संभाजीराजे भोसले यांनी जर ते केलं असेल तर निश्चितपणे मला मी तर म्हणेल की अतिशय चांगलं काम, पवित्र काम त्यांनी केलेलं आहे. बाकी जर त्या निमित्तानं कोणी गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी हिंसाचार केला असेल तर त्याच्यावर कारवाई सरकार करणार आहे. परंतु समजा जर हे अतिक्रमण काढण्यासाठी, काढू नये यासाठी जर कोणी मोर्चे काढत असेल तर अमरावतीमध्ये आम्ही सुद्धा हे अतिक्रमण, विशाळ गडावरचं अतिक्रमण काढावं. जिथे बाजीप्रभू देशपांडेची पावन खिंड विशाळगडावर जाताना लागते, अशा पवित्र गडावरचं संपूर्ण एकूण एक अतिक्रमण संपूर्ण काढण्यात यावं आणि ते काढण्याच्यासाठी समर्थनासाठी आम्ही सुद्धा भारतीय जनता पक्षातर्फे सर्व लोक निश्चितपणे रस्त्यावर उतरू.
की एक अतिशय चांगल्या प्रथितयश कुटुंबामधल्या मुलीसोबत इंस्टाग्राम फेसबुकवरून सूरज देशमुख या नावाच्या आयडेंटिटीनी संपर्क करण्यात आला आणि संपर्क केल्यानंतर ती अठरा वर्षाची पूर्ण झाल्यानंतर त्या मुली मुली अठरा वर्षाची पूर्ण व्हायच्या अगोदर तिच्याशी संबंध प्रस्थापित केले, लैंगिक संबंध त्यांचे झाले आणि अठरा वर्षाची पूर्ण झाल्यानंतर तिला अमरावतीला आणून कोविडच्या काळामध्ये रजिस्टर मॅरेज केल्या गेलं असं सांगण्यात येते. तो मुलगा बडनेरचा मुस्लिम सोहेल नावाचा मुलगा आहे आणि त्या मुलानी त्यानंतर ती मुली मुलीला घरी पाठवलं. आई वडिलांना माहीत नव्हतं लग्न झालं म्हणून, आणि घरी तीन महिन्यानंतर चाळीस लाखाचे दागिने घेऊन ती मुलगी ती मुलगी पळून गेली त्या मुलासोबत. या चाळीस लाखाचे दागिने घेऊन पळून गेली याचा रिपोर्ट वारंवार त्या बदनोरेंनी पोलीस स्टेशनमध्ये दिला पुलगावच्या, परंतु तिथे तेव्हाचा तत्कालीन ठाणेदार शेळके यांनी तो रिपोर्ट घेतला नाही. शेवटी त्यांनी पोस्टाने रिपोर्ट पाठवला. तेव्हाचे एस पी होते ॲडिशनल एस पी होळकर यांना सुद्धा ते भेटले, परंतु त्या होळकरच्या सूचनेनंतर सुद्धा शेळके नावाच्या ठाणेदारांनी हा रिपोर्ट घेतला नाही. आता या मुलीच्या प्रकरणानंतर ते मला ताबडतोब भेटायला आले. त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये तिथे स्वतः ही आपबीती सांगितली आणि आज ती मुलगी कुठे आहे हे त्यांच्या आईवडिलांना माहीत, ती मुलगी कोणत्या कंडिशनमध्ये आहे हे त्याच्या आईवडिलांना माहीत नाही. त्या त्याच्या आईचे मुलीशी बोलणं होतं त्यावेळेला सुद्धा तिच्या बाजूला तो मुलगा उभा असतो असा यांना असा यांना निश्चित संशय आहे. आणि त्यामुळं त्यामुळं त्या मुलीला तिथून सोडवून आणून स्वतंत्रपणे तिला विचारणं आवश्यक आहे आणि त्या मुलीला कोणता त्रास होत असेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट की चाळीस लाखाचे दागिने घेऊन जात असेल तर पोलिसांनी ताबडतोब तिला आणणं, पकडणं, ताब्यात घेणं अतिशय आवश्यक होतं, परंतु पोलिसांनी संपूर्णतः दुर्लक्ष केलं. ह्या लव जिहादच्या घटना संपूर्णतः कट रचल्याप्रमाणे केल्या जात आहे. म्हणजे बडनेर अमरावतीचं लव जिहादचं जाळं ते पुलगावपर्यंत, वर्धेपर्यंत पोहोचलेलं आहे आणि म्हणून याची दखल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही गृह गृह खात्याचे डायरेक्टर जनरल आणि सर्व पोलीस यंत्रणेने घ्यावी यासाठी मी पत्रसुद्धा लि देतो आहे आणि या या आपल्या माध्यमातून आवाहन सुद्धा करतोय.
लव जिहादचं नेमकं काय प्रकरण आहे, काय प्रगती झाली, ते काय नेमकं?
वर्धा जिल्ह्यातल्या पुलगाव येथे दोन लव जिहादचे प्रकरण समोर आलेले आहे. एका प्रकरणामध्ये हा मुलगा जो आपल्याला दिसतो आहे की रुद्राक्षाची माळ घातली आहे, गंध लावलेला आहे, संपूर्ण हिंदू परिवेशात आहे. हा मुलगा स्वतः संचित आनंद अग्रवाल या नावाने त्या मुलीशी त्यांनी कोविडच्या काळामध्ये मैत्री केली. त्याच्यानंतर तिच्याशी संपर्क साधला. तिच्या घरी सगळे वृद्ध राहतात, तिच्या घरी तो राहायला लागला आणि मग कोविडच्या काळातच वर्धेला जाऊन एका मंदिरामध्ये त्यांनी एकमेकाच्या गळ्यात हार टाकले आणि सोबत राहायला लागला. पण दोन तीन महिन्यानंतर तिला लक्षात आलं की हा मुस्लिम आहे, परंतु संबंध प्रस्थापित झालेले असल्यामुळे आणि हा ब्लॅकमेल, नंतर त्यांनी ब्लॅकमेल करणं सुरू केलं, जीवे मारण्याची धमकी देणं सुरू केलं, त्याच्यामुळे ती त्याच्याबरोबर राहिली. परंतु दोन वर्षानंतर दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी दुसरं लग्न करतो आहे हे माहीत झाल्यानंतर त्या मुलीने पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट दिला. त्यावेळेला तिला मारहाण करण्यात आली, त्याचाही रिपोर्ट देण्यात आला. अमरावतीला तिला त्या पोरांनी आणलं, अमरावतीला लॉजमध्ये ठेवलं, पुन्हा मारलं, त्याचा पण रिपोर्ट दिला, परंतु पोलिसांनी काही कारवाई केली नाही. आमच्याकडे हे प्रकरण विश्व हिंदू परिषदच्या काही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आल्यानंतर मी त्याची दखल घेतली आणि तिथे गेल्यानंतर या मुलाने हिंदू म्हणून स्वतःला भासवून या मुलीला फसवलं, तिच्याशी लैंगिक संबंध प्रस्थापित केले, लग्न करण्याचं नाटक केलं आणि त्यामुळे याच्यावर चारशे वीस आणि तीनशे शहात्तर कलम दाखल करावं ही मागणी केली आणि त्या मुलाला ताबडतोब अटक करावी. आणि त्यासोबतच ज्या दोन पोलीस इन्स्पेक्टरनी, एक सोनोने म्हणून तिथला ठाणेदार आहे आणि दुसरा सोनपित्रे म्हणून तिथला इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर आहे, यांना ताबडतोब निलंबित करण्यात यावं. कारण मिसिंग गर्लच्या या तक्रारी घेत नाहीत, ते मुलींना त्रास देतात, कानाडोळा करतात, दुर्लक्ष करतात, अशी मागणी मी तिथे पत्रकार परिषद घेऊन केली. एस पींना, एस पी नुरुल हसन यांना मी भेटलो. एस पीनी आता मला फोन आला होता सकाळी नऊ वाजता की एस पीनी तीनशे शहात्तर कलम दाखल केलं, चारशे वीस कलम दाखल केलं आणि त्या पोराला अटकेची प्रक्रिया सुरू आहे, म्हणजे त्याचा शोध सुरू आहे, तो फरार झालेला आहे. आ, या, या मुलीची फसवणूक इंस्टाग्रामच्या माध्यमातून स्वतःचा हिंदू परिवेश घेऊन या मुलांनी खोटं नाव, खोटी आयडेंटिटी संकेत अग्रवाल म्हणून, संचित अग्रवाल म्हणून दाखवली. राम रा-, श्रीरामाच्या यात्रेमध्ये सुद्धा हा पूर्ण हिंदूचा परिवेश घालून त्या मुलीसोबत पूर्ण यात्रेमध्ये होता. त्याची साक्ष पुलगावचे सगळेजण देतात.
मी गृहमंत्र्यांना सुद्धा या गंभीर प्रकरणाबद्दल पत्र लिहिणार आहे आणि ज्या ज्या मुली मिसिंग होतात त्याची ताबडतोब पोलिसांनी दखल घेतली पाहिजे, सेन्सिटिव्हनेस वाढला पाहिजे आणि मुलींनाही सावध केलं पाहिजे, हे सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहे. दुसरी घटना तिथे.